या रे या, नाटक पाहायला या रे या, नाटक पाहायला या रे या, नाटक पाहायला या रे, नाटक पाहायला या रे या, नाटक पाहायला.
नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चैनपूर या शाळेतील आहोत. आम्ही आज तंबाखू मुक्त अभियानावर नाटक सादर करणार आहोत. भाऊ, तंबाखू खाऊ नका.
त्याने काय होतं?
आम्हाला माहित नाही त्याने काय होतं.
आम्हाला माहित नाही.
तुम्हाला कधी
समजायचं हो, तुम्हाला कधी समजायचं, तुम्हाला कधी समजायचं हो, तुम्हाला कधी समजायचं.
इकडून तिकडून येता जाता भिंतीवरती पचकन थुकता. इकडून तिकडून येता जाता भिंतीवरती पचकन थुकता.
भिंती किती खराब करायचा हो, रोगाला आमंत्रण द्यायचे का? रोगाला आमंत्रण द्यायचे का हो, रोगाला आमंत्रण द्यायचे का? तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे.
या लक्षात. तंबाखू तुम्ही चगळ चगळता, तोंडात धरून तशीच ठेवता. तंबाखू तुम्ही चगळ चगळता, तोंडात धरून तशीच ठेवता.
कॅन्सर पाय तुम्ही मरायचे हो, कॅन्सर पाय तुम्ही मरायचे हो, रोगाला आमंत्रण द्यायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो.
बघा कोण आहे उम्या?
निकोटीन सारखे द्रव्य विषारी तंबाखूमध्ये असते जास्ती. निकोटीन सारखे द्रव्य विषारी तंबाखूमध्ये असते जास्ती. तोंडाचा कॅन्सर होतो की हो, तोंडाचा कॅन्सर होतो की. तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे, तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे.
तंबाखू खाल्ल्याने तोंडाचा वास येतो.
तंबाखू खाल्ल्याने दात किडतात.
तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो.
तंबाखू खाल्ल्याने तोंडावर सुरकुत्या पडतात. तंबाखू शरीराला हानिकारक आहे.
तंबाखू खाल्ल्याने लकवा मारतो. तंबाखू खाल्ल्याने दातावर पिवळे डाग पडतात. तंबाखू खाल्ल्याने भूक लागत नाही. तंबाखू खाल्ल्याने फुफ्फुसे खराब होतात. समजलं का मंडळी? आपण बी तंबाखू खायची नाही, दुसऱ्याला बी खाऊन द्यायची नाही.
तंबाखू सोडा, भारत जोडा. तंबाखू सोडा, भारत जोडा.